जय शिवराय शेतकरी मित्रांनो, आज सर्व शेतकऱ्यांना शिवजयंतीच्या शिवमय हार्दिक शुभेच्छा. आता शेतकरी मित्रांनो, शासनाने काल कांदा निर्यात बंदी उठवली आणि निर्यात चालू केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस शेतकऱ्याजवळ कांदा विक्रीसाठी होता त्यावेळेस निर्यात बंदी होती, त्यावर 40% कर होता, त्यामुळे भाव पडले. नंतर थोडे भाव वाढण्याचे चान्सेस दिले, तर नंतर निर्यात बंदी चालू झाली. आता शेतकरी मित्रांनो, आज शिवजयंती आहे आणि शिवाजी महाराजांचं जे राज्य होतं त्या राज्यामध्ये शेतकऱ्यांना एकदम केंद्रस्थानी ठेवलेलं होतं. म्हणजे शेतकऱ्यांना ज्या काही सुविधा लागतात, शेतकऱ्यांची कर्जमाफी असो, शिवाजी महाराजांच्या काळातही शेतकऱ्याकडून शेतसारा घ्यायचा, पण ज्यावेळेस शेतकऱ्यावर एखाद्या वेळेस आपदग्रस्ती परिस्थिती आली, पाऊस पाणी कमी झाला किंवा अतिवृष्टी झाली, अशा वेळेस शेतकऱ्याकडून तो शेतसारा घेतला जात नव्हता किंवा कमी प्रमाणात घेतला जायचा. अशी ही त्यावेळेसची परिस्थिती होती. आणि आजही शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की या सरकारने शेतकऱ्यांच्या बाबतीत शिवाजी महाराजांचं जसं राज्य चाललं त्या प्रतीत राज्य चालायला पाहिजे. तर काल भाजपाचे राष्ट्रीय अधिवेशन झाले, त्यामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी उल्लेख केला की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं रयतेचे राजे झाले, छत्रपती झाले, पण छत्रपती झाल्याच्या नंतर त्यांनी स्वतःचं सुख भोगलं नाही किंवा जे राजे पण होतं, छत्रपती पण होतं, त्या याच्यात राहिले नाही, तर ते सतत जनतेसाठी झगडत राहिले. तसं शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून किंवा त्यांच्यासारखं जसं शिवाजी महाराजाला अभिप्रेत राज्य होतं तसं आम्ही करत आहोत, असं काल पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. मग शेतकऱ्यांची एक माफक अपेक्षा आहे की ज्यावेळेस शेतकऱ्यांचा माल येतो, त्यांच्या जवळ येतो. आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अशी म्हण होती की छत्रपती शिवाजी महाराज शेतकऱ्यांच्या मालाच्या देठाला सुद्धा हात धक्का लागू द्यायची नाही, अशी परिस्थिती होती. मग आज शेतकऱ्याच्या देठाला शेतीच्या मालाच्या देठाला हात लागत नाही, पण ज्यावेळेस माल येतो त्या मालावरच घाला घातल्या जातो, अशी ही परिस्थिती आहे. कारण नेमकं ज्यावेळेस शेतकऱ्याला माल विकायचा आहे, कोणताही शेतीचा माल असू द्या, त्यामध्ये कापूस असू द्या, सोयाबीन असू द्या, आता कांद्याचा तर समोरच आहे, ज्यावेळेस शेतकऱ्याला विकायचा त्याच वेळेस त्या शेतकऱ्याची अडवणूक केली जाते, त्या शेतीमालावर निर्बंध घातले जातात. मग असं असल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याजवळ पैसा कुठून येणार, तो शेतकरी कर्ज कसे भरणार, त्याच्या कर्जाव्यतिरिक्तही अनेक गरजा आहेत.
त्यांच्या मुलामुलींचे लग्न आहेत, मुलांचे शिक्षण आहे. मग अशा परिस्थितीमध्ये तो शेतकरी तरला पाहिजे अशी काहीतरी शासनाने व्यवस्था केली पाहिजे. आता कांदा निर्यात बंदी केली, कांदा काही एवढाही आवश्यक नव्हता की कांद्यावर निर्बंध आणून कांदा जर नाही खाल्ला तर त्याने काही फरक पडणार नव्हता, पण तरी पण शासनाने कांद्यावर निर्बंध आणले, त्याच्यावर कर लादला की ज्यामुळे कांद्याचे भाव कमी राहतील. जर कांद्याचे भाव कमी राहिले असते, ज्या लोकांना खायचा होता त्यांनी खाल्ला असता, ज्यांना नसता खायचा त्यांनी नसता खाल्ला. कांदा काही एवढा आवश्यक नाही. आणि असं मी तरी ऐकलं नाही की कांदा खाल्ला नाही म्हणून कुठं काही आपदग्रस्ती आली किंवा कांदाच खाल्ला नाही म्हणून काही कोणाला वेगळंच काही झालंय. एवढं काही गरजेचं नाही. ज्याला खायचा ते खाणार होते, ज्याला नाही खायचा त्यांनी नसता खाल्ला. पण जर त्या कांद्याची निर्यात झाली असती तर शेतकऱ्याच्या खिशात चार पैसे शिल्लक गेले असते आणि कांद्याच्या रूपात जर शेतकऱ्यांना चांगले पैसे मिळाले असते तर यावर्षी जी कांद्याची लागवड कमी झालेली आहे तर ती कांद्याची लागवड बऱ्या प्रमाणात आणि चांगली भरपूर कांद्याची लागवड झाली असती. आज पावसाळा कमी झाला, विहिरीला पाणी नाही, त्यामुळेही कांद्याची लागवड कमी झाली. पण मित्रांनो, जर शेतकऱ्यांच्या या कांद्याला चांगला भाव मिळाला असता तर शेतकऱ्यांनी आणखी विहिरी खोल घालण्याचा प्रयत्न किंवा शेततळे केले असते, त्या माध्यमातून पाण्याची साठवणूक केली असती आणि पुन्हा कांदा जास्तीत जास्त लावण्याचा प्रयत्न केला असता. पण या कांदा निर्यात बंदीमुळे, कांद्यावर कर लावल्यामुळे कांद्याचे भाव पडले आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा हिरमोड झाला आणि कांदा लागवड कमी झाली. हा मूळ कांद्याच्या लागवडीवरचा परिणाम आहे. निसर्गासोबत कोणी झगडू शकत नाही. पाऊस कमी झाला, पाणी नसलं म्हणून शेतकरी काही वेगळं करू शकत नाही, पण त्यासाठी प्रयत्न नक्कीच करू शकतो. शेततळं करील, विहिरीला खोल घालील, बोर घेईल, कशाही माध्यमातून ठिबक असेल, अशा कोणत्याही एखाद्या योजनेच्या माध्यमातून पाणी वाढवण्याचा प्रयत्न करीन आणि तो शेती जगवेल. पण जर अशा गोष्टी होत असतील तर त्या शेतकऱ्याच्या खिशात पैसा कसा जाणार? सध्याच्या राजकीय व्यवस्थेमध्ये राजकारण्यावर तर शेतकऱ्यांचा भरोसाच राहिलेला नाही मुळात. कारण राजकारणात काय घडामोडी घडतायत, कोण कोणत्या पक्षात जातंय, कोण कुणीकडे जातंय याचा काही ताळाला मिळणार आहे आणि सामान्य शेतकऱ्याला या गोष्टीहून काही घेणं नाही. तुम्ही कोणत्या पक्षात गेले, कोणत्या कशात गेले, कोण कधी कुठं गेलं. आता हे जाताना सांगतात की आम्हाला खूप प्रश्न सोडवायचे, शेतकऱ्याच्या प्रश्नाबाबत आम्ही गंभीर आहोत, त्यामुळे आम्ही ह्या पक्षात जातो, आम्हाला प्रगती करायची, विकास होत नाही म्हणून आम्ही सत्तेसोबत जात आहोत. तुम्ही कुठेही गेले तरी सर्वसामान्य आम्हाला शेतकऱ्याला काही घेणं नाही. फक्त एकच करा की तुम्ही तेथे गेल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या खऱ्या अडचणी आहेत त्या अडचणीवर काम करा. कोणी कोणत्या पक्षात गेलं आणि काही गेलं तर सर्वसामान्य शेतकऱ्याला काहीच देणं घेणं नाही. शेतकऱ्याला फक्त एकच गरज आहे की त्यांच्या शेतीमालाला चांगला भाव मिळावा, त्यांचा जो जो काही उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न आहे त्यांचं तिथं सार्थक व्हावं. त्यांच्या कष्टाची मेहनत बघा, त्यांना किती काम करावं लागतंय शेतकऱ्याला. लाईन नाही, पाण्याचे प्रश्न आहेत, अशा परिस्थितीमध्ये शेतकरी झगडत आहे आणि राजकारणी हे आपल्या राजकीय कामातच व्यस्त आहेत. तुम्हाला एक सर्वसामान्य शेतकरी म्हणून एवढीच विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्याच्या प्रश्नावर लक्ष द्या. आज कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तेलाची आयात केल्यामुळे सोयाबीनचे भाव पडलेले आहेत, शेतकरी परेशान आहे. आजही शेतकऱ्यांच्या घरी सोयाबीन भरपूर प्रमाणात आहे, विक्री करू वाटेना त्याला, कारण भाव आले 4200 रुपयावर. कुठं 10,000 रुपये भाव आलता एका वर्षी, म्हणजे आज 2 वर्षी 10,000 रुपयावर गेलेला आज 4200वर आहे, कसं विकावं वाटणार आहे, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे एकच विनंती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे, ते जयंती दिनी एकच विनंती करतो की आपण शेतकऱ्यांसाठी राज्य करा. जे शिवाजी महाराजांना अभिप्रेत होतं असं राज्य निर्माण व्हावं, शेतकऱ्यांचं सुख व्हावं, एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.